आणि मी प्राध्यापक शिवपाईक योगेश माणिकराव चिकटगावकर, मी मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमीत मुलांना लोककला शिकवण्याचं काम करतो. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही, भारत सरकारच्या युवा प्रतिभा पुरस्कारासह या लोककलेच्या सेवेसाठी मला राज्यस्तरीय पन्नास पुरस्कार आतापर्यंत मिळालेले आहेत. आणि तोडकी मोडकी कला आम्ही तुमच्यासमोर सादर करतोय. आता मी तुमच्यासमोर सादर करतो अर्थात हिंदवी स्वराज्याचे महामेरू, हिंदवी स्वराज्याचे महामेरू, रयतेचे जाणते राजे, कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचं जे माझं गाजलेलं गाणं आहे ते मी तुमच्या समोर सादर करतो. ऑफिशियल यूट्यूब चॅनलला या गाण्याचे जवळपास चार कोटी व्ह्यूज आहेत. हे गाणं स्वतः मीच गायले, मीच त्याला संगीत संयोजन केलंय, मीच ते लिहिलंय. चार वर्षापूर्वी हे गाणं मी रचलं होतं. वाटलं नव्हतं एवढं हिट होईल, पण हे गाणं शिवजयंती, भीमजयंती, इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब, भजन, कीर्तन, भारूड, जागरण, गोंधळ, शाळा कॉलेजेसमध्ये सगळीकडं गायल्या जातं, वाजल्या जातं. जसा माझा पिंगळा गाजलेला आहे तसंच हे गाणं देखील गाजलेलं आहे. तेच गाणं मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. पण त्याच्या आधी म्हणावंसं वाटतं, त्याच्या आधी म्हणावंसं वाटतं, अरे प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला हवे. प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला हवे. पण बाबांनो, त्यासाठी आधी जिजाऊला गर्भात मारणं बंद करा. एकदा का जिजाऊ जन्माला आल्या तर घरोघरी छत्रपती शिवाजी महाराज देखील जन्माला येतील, घरोघरी छत्रपती शिवाजी महाराज देखील जन्माला येतील. याच माझ्या वाघिणीने, याच माझ्या वाघिणीने जिजाऊ मा साहेबाने एका वाघाला जन्म दिला, या माझ्या बापाला जन्म दिला. मी नेहमी म्हणत असतो छत्रपती शिवाजी महाराज बाप आहे माझा बाप, आणि माझाच नाही तर माझ्याही बापाचा बाप आहे. कारण हा बाप जर जन्माला आला नसता तर तुमचे आमचे बाप दादे देखील जन्माला आले नसते. आणि हा बाप जर जन्माला आला नसता तर तुमच्या देवळातला देव देखील आज शिल्लक राहिला नसता. आणि म्हणून म्हणतो, म्हणून म्हणतो, कसा होता माझा बाप, कसा होता माझा बाप? अरे तलवार एकधारी तर शिवबा दुधारी होता. तलवार एकधारी तर शिवबा दुधारी होता. एकटाच शिवबा माझा लाखांना भारी होता. अरे तलवार एकधारी तर शिवबा दुधारी होता. एकटाच शिवबा माझा लाखांना भारी होता. त्या काळच्या गनिमांना, त्या काळच्या कशाला, आताच्या गनिमांना देखील, अरे त्या काळच्या गनिमांना माझ्या शिवबाचा धाक होता. कारण शिवबा माझा बापाचाही बाप होता. शिवबा माझा बापाचाही बाप होता. त्याच माझ्या बापाचं हे गीत मी तुमच्या समोर सादर करतो. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. ए ए माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
ए ए ए ए ए आज्ञा होती माझी जाऊंची, शपथ घेतली स्वराजाची.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
आज्ञा होती माझी जाऊंची, शपथ घेतली स्वराजाची.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
हो जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
ए हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
ए हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
त्या अफजल्याचा कोथळा त्यानं काढिला बाहेर.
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 प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. बापाचा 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 ओ बापाचा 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 ए हे बापाचा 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 ए, ए! बापाचा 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 हे बापाचा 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 तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
क्रांतिकारी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. झाला रयतेचा राजा शिव छत्रपती माझा.
झाला रयतेचा राजा शिव छत्रपती माझा.
ए झाला रयतेचा राजा शिव छत्रपती माझा.
झाला रयतेचा राजा शिव छत्रपती माझा.
केला राजाभिषेक झाला जगात गाजा वाजा.
केला राजाभिषेक झाला जगात गाजा वाजा.
ओ केला राजाभिषेक झाला जगात गाजा वाजा.
केला राजाभिषेक झाला जगात गाजा वाजा.
करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. तो बापाचा बाप तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. बापाचा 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 ए, ए, ए!
आम्ही पार बिंबीच्या देठापासून बापाचं नाव घेतोय. हा, मग तुम्ही का नाही घ्यायचं? थांबा, शेवटचेच आता दोन मिनिटं घेतो.
श्रीयुत सुनीलजी पाटील यांच्याकडून एक हजार एक रुपयांचं पारितोषिक. खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
थांबा, चांबड कुठे मंडळी, थांबा. ते वादक आहे, प्रेमानं त्यांना आम्ही चांबड कुठे म्हणत असतो, कारण चांबडा असतं ना वाद. आता फक्त जेंटस मंडळी हातवरती करतील, पुरुष फक्त, नंतर आपण बाकीचं जेंटस हा फक्त. हां, माझं इंग्रजी कच्चं आहे आता. हा, आणि सगळ्यांनी माझ्या मागं ते गाणं म्हणायचं. गाणं पाठ असेलच ना? पाठ आहे तरी माझ्या मागं म्हणायचं. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. ते मागचे पुरुष मंडळी काय माय लग्नाला आलेत का दुसऱ्या? बापाचं नाव घेतोय, माझा एकट्याचा बाप नाही, अखंड हिंदुस्थानाचा बाप आहे. हा बाप जर जन्माला आला नसता तर हिंदुस्थान अखंड राहिला नसता. हा, मग कुठं कुठं चाकरी करावं लागली असते. बाप जन्माला आलो म्हणून मालक आहे. आणि सातबारा आपल्या नावाचा नका समजू, सातबाऱ्यावर जरी आपलं नाव असेल, सातबाऱ्याचा मालक छत्रपती शिवाजी महाराज आहे. पब्लिक उठून गेलं, जास्त पब्लिक असताना हे व्हायला पाहिजे होतं. पुरुष मंडळी झाली ना आता, आपण गपगुमाना हात खाली घ्या आता. तसे बी आपले हात बायकोच्याच हाताखाली राहते, काय आपला उपयोग आहे. आता लेडीज, आपलं ते लेडीज लेडीज नाही नाही मला लहानपणापासून इंग्रजी असं शिकवलंय, एक म्हणजे लेडीज, अनेक असल्या का लेडीज. माझा इंग्रजीचा प्रॉब्लेम आहे. I understand English, I understand English, but speak in बोंबा बोंब. जोरदार आपला आवाज. हा, आपलं तेहतीस टक्के आरक्षण आहे, आपल्याला आता दीड हजार महिना पण चालू आहे. आवाज आणि बापाचं नाव घेतोय. मी नेहमी सांगत असतो माय मावल्यांना, कपाळावर जर कुंकू जरी आज आपण अभिमानानं लावत असू ना, तर ते देखील माझ्या बापामुळं, हे लक्षात घ्या. नाहीतर कधीच आपल्या कपाळाचं कुंकू गेलं असतं, सांगायची गरज नाही. जाऊ द्या. जोरदार महिला वर्ग पहिले हातवरती करा. महिला वर्ग किती आहे?
श्री नथुराम गोविंद शिंदे यांच्याकडून पाचशे एक रुपयांचं पारितोषिक. धन्यवाद.
महिला मंडळ जोरदार. आता आपल्याला माझ्या मागं म्हणायचंय, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
हा, तो बापाचा. नवऱ्याला बरोबर बोलताना तुमचा आवाज टिपेचा लागतो. इथं काय झालं? जोरात द्या. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आता सगळ्यांनी एक साथ, इथून तिथून स्टॉलवरचे, स्टॉलच्या बाहेरचे बसलेले, उभे असलेले कॅमेरामन, साऊंडवाले दादा, लाईटवाले, वरचे स्टेजवरचे सगळे सगळे एक साथ सगळ्यांनी म्हणायचं. आता हे असं मैदान गुंजलं पाहिजे. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
हा, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
हा, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
श्री संदीप दुबे आणि श्री राहुल गायकवाड यांच्याकडून प्रत्येकी पाचशे एक पाचशे एक रुपयांचं पारितोषिक. खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. मंडळी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत कुळवाडी भूषण स्वराज्य निर्माते बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय. छत्रपती शिवराय यांनी स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्याचं सुराज्य केलं. सोबतीला कोण होतं? तर सोबतीला होती बारा बलुतेदारांची पोरं, अठरा पगड जातीचे मावळे. कारण कारण छत्रपतींकडे जातीपातीला अजिबात थारा नव्हता. छत्रपतींकडे जातीपातीला बिलकुल थारा नव्हता. छत्रपतींचं तत्व एकच, जो स्वराज्यासाठी आला तो आपला, जो स्वराज्यासाठी आला तो आपला, आणि जो स्वराज्याच्या विरोधात गेला त्याला जाग्यावर कापला, जो स्वराज्याच्या विरोधात गेला त्याला जाग्यावर कापला. आणि म्हणून छत्रपतींसोबत होती बारा बलुतेदारांची पोरं, अठरा पगड जातीचे मावळे. त्यातील एक शिवा काशीद, वीर शिवा काशीद, नाभिक समाजाचा शिवा काशीद, नाभिक अर्थात न्हावी, न्हावी समाजाचा शिवा काशीद हुबेहूब महाराजांचा.